पनवेलमधील कळंबोली शरद पवार गटाच्या कार्यकर्ता स्वाभिमान मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. हा मेळावा पनवेलमधील शरद पवार गटाचे अध्यक्ष सतीश पाटील यांच्या नेतृत्वाखाली कळंबोलीतील न्यू इंग्लिश स्कूल मैदानात घेण्यात येणार असून या स्वाभिमान मेळाव्याला राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील तसेच अमोल कोल्हेसह इतर कार्यकर्ते उपस्थित राहणार आहे. या स्वाभिमान मेळाव्याला शरद पवार हे संध्याकाळी सहाच्या दरम्यान उपस्थित राहून कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन करणार याकडे सर्वांचं लक्ष लागले. शरद पवार गटाचे मिठाप्रमाणे जागणारे कार्यकर्ते असा मिठाच्या रांगोळीच्या माध्यमातून संदेश देण्यात आलाय. दोनशे किलो मिठाच्या माध्यमातून ही आकर्षक रांगोळी काढण्यात आली.
आज शरद पवार साहेब कळंबोली येथे संध्याकाळी सहा वाजता येणार आहेत. घड्याळ तेच, वेळ तेच, मालक पण तेच, हा आम्ही नारा दिलाय. पनवेलमधील बऱ्याचशा नागरी सुविधांवर, विशेषतः शेतकऱ्यांच्या नैना प्रकल्पाच्या विषयी साहेबांना आम्ही कल्पना दिलेली आहे. पनवेलला पाण्या भेडसावणाऱ्या पाण्याचा प्रश्नसुद्धा साहेबांना आम्ही नजरेत आणून दिलेला आहे. नंतर ह्या माथाडी कामगारांना दिलेल्या त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी साली दिलेल्या cidcoनी घराच्या बाबतीत मोडकळीस आलेल्या आहेत, तर त्या रिनोव्हेशनच्या बाबतीत साहेबांच्या आम्ही नजरेत आणलेले आहेत. असं माथाडींचे प्रश्न आहेत, स्टील मार्केटचा प्रश्न आहे, बरेचसे अशा नागरिक सुविधांच्या प्रश्नाच्या बाबतीत साहेबांच्या नजरेत आणून दिलेले आहे. आणि साहेब म्हणाले मी पनवेलला येतो आणि तुमच्या त्या नागरिकांच्या समस्या बघतो आणि त्याच्यातून तोडगा कसा काढायचा ते मी पाहतो. त्याच्यासाठी शरद पवार साहेब आज संध्याकाळी सहा वाजता कळंबोली येथे येणार आहेत.
सर, आपण एक पाहिलं की एक मिठाची रांगोळी देखील काढण्यात आलेली आहे, काय त्याचा अर्थ होतो?
एक स्वाभिमान मेळावा आमचा आहे आणि त्याच्यात आम्हाला कार्यकर्त्यांना आणि सगळ्यांना दर्शवायचं आहे का हा मिठासारखे जागणारे आमचे कार्यकर्ते आहेत, हा या मिठाच्या रांगोळीतून आमचा उद्देश आहे.